नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. छत्रपती संभाजीनगर शहरासाठीची सव्वीस एम एल डी पाणीपुरवठा योजना यावर्षी डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगानं विकसित करत असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. नांदेड जिल्ह्यातल्या पूरस्थितीनंतर पालकमंत्र्यांकडून आज बाधित क्षेत्राची पाहणी. खासदार अजित गोपछडे यांच्याकडून पूरग्रस्तांना वीस लाख रुपयांची मदत जाहीर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा सदुसष्टावा वर्धापन दिन साजरा. आणि परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांसाठी आज पावसाचा येलो अलर्ट जारी. आता सविस्तर बातम्या. छत्रपती संभाजीनगर शहरासाठीची सव्वीस एम एल डी पाणीपुरवठा योजना यावर्षी डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. शहराच्या पाणीपुरवठा प्रकल्पांतर्गत नऊशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी आणि सव्वीस दशलक्ष लिटर क्षमतेच्या फारोळा इथल्या जलशुद्धीकरण केंद्रात काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जलपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. अमृत दोन कार्यक्रमांतर्गत या योजनेचं आतापर्यंत ब्याऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. या योजनेसाठी वेळोवेळी निर्णय घेऊन उपलब्ध करून दिलेल्या निधीची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. ते म्हणाले,
महानगरपालिकेचा आठशे कोटी रुपयाचा हिस्सा आहे, तोही आपण हुडकोच्या माध्यमातून महानगरपालिकेला उपलब्ध करून दिलाय. पुढच्या महिन्याभरामध्ये त्याचं सगळं सायनिंग होईल आणि ते पैसे देखील उपलब्ध होतील. त्यामुळे महानगरपालिकेच्या हिस्स्याची चिंता आता उरलेली नाही. मला विश्वास आहे की आता उरलेली योजना ही वेळेमध्ये पूर्ण होईल. खूप अडचणी या योजनेमध्ये आल्या, पण आज ही योजना आता टप्प्यामध्ये आलेली आहे. पण पुढच्या तीन महिन्यामध्ये ही योजना डिसेंबरपर्यंत आपल्याला कशी करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करूया.
छत्रपती संभाजीनगर शहरात शंभर एम एल डी आणि छप्पन एम एल डी क्षमतेच्या दोन पाणीपुरवठा योजना सध्या कार्यान्वित आहेत. त्यातून एकशे पंचेचाळीस एम एल डी एवढा पाणीपुरवठा होत आहे. जलशुद्धीकरण केंद्र कार्यान्वित करण्यात येत असल्यानं पाणीपुरवठ्यात सव्वीस एम एल डी एवढी वाढ होऊन एकूण एकशे एकाहत्तर एम एल डी एवढा पाणीपुरवठा होणार असून शहरातल्या नागरिकांना यामुळे दिलासा मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आता मॅन्युफॅक्चरिंग आणि ईव्ही हब म्हणून उदयास येत असल्याचं सांगून मुख्यमंत्र्यांनी शहराचा चेहरा बदलण्यासाठी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी एकत्र येऊन काम करत असल्याचं नमूद केलं. या शहराला एक चांगलं रूप देण्याकरता निधीची कमतरता कमी पडू देणार नसल्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
संभाजीनगर हे महाराष्ट्राचं एक अत्यंत महत्वाचं शहर झालंय. छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा आपलं मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून आता उदयास येतोय, हा आपला ईव्ही हब म्हणून उदयास येतोय. डीएमआयसी मुळे आज मोठ्या अपॉर्च्युनिटी इथे तयार झालेल्या आहेत आणि या सगळ्याला अनुरूप अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी तयार करणं गरजेचं आहे. शहराचा चेहरा बदलण्याकरता आज प्रशासन आणि लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन काही स्ट्रॉंग अशा प्रकारचे निर्णय करतायत, ही पण आनंदाची गोष्ट आहे. या शहराला एक चांगलं स्वरूप देण्याकरता आम्ही निधीची कमतरता पडू देणार नाही, हा विश्वास आपल्याला देतो.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या कार्यक्रमात अगला महानगर छत्रपती संभाजीनगर या कॉफीटेबल पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं. दरम्यान राज्यातल्या महिलांनी मुख्यमंत्र्यांसाठी रक्षाबंधनानिमित्त राख्या पाठवल्या. त्यानिमित्त मुंबईत काल कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातल्या महिला स्वावलंबनाचा नवे मार्ग शोधत असल्याचं त्यांनी नमूद केलं. महिलांच्या सहभागाशिवाय विकास शक्य नसल्याचं सांगून महिलांना सक्षम बनवण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनामार्फत विविध योजना राबवल्या जात असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी आपल्या देशाच्या विकासाचं जे स्वप्न बघितलं, त्या स्वप्नामध्ये त्यांनी एकच गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगितली की हे विकासाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा जोपर्यंत या स्वप्नाचा भाग होत नाही तोपर्यंत हे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही.
गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगानं विकसित करत असून लवकरच गगनयान अंतराळात झेपावेल असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. दुसऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनाच्या निमित्तानं त्यांनी काल देशवासियांना संबोधित केलं. गेल्या काही वर्षांमध्ये भारतानं अंतराळ क्षेत्रात केलेल्या कामगिरीचा पंतप्रधानांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. ते म्हणाले,
दो साल पहले ही भारत पहला ऐसा देश बना था जिसने चंद्रमा के साउथ पोल पर पहुंचने का इतिहास रचा। हम स्पेस में डॉकिंग, अनडॉकिंग की क्षमता रखने वाले दुनिया के चौथे देश भी बन गए हैं। जल्द ही आप सब वैज्ञानिकों की मेहनत से भारत गगनयान की उड़ान भी भरेगा और आने वाले समय में भारत अपना स्पेस स्टेशन भी बनाएगा।
सीबीआयनं मुंबईत अनिल अंबानी आणि रिलायन्स कम्युनिकेशनच्या कार्यालयावर काल छापे टाकले. स्टेट बँकेकडून घेतलेल्या सुमारे दोन हजार नऊशे कोटी रुपयांच्या कर्ज प्रकरणी हे छापे टाकण्यात आले. तेरा जून रोजी स्टेट बँकेनं रिलायन्स कम्युनिकेशनला दिलेलं कर्ज फसवणूक या श्रेणीत वर्ग केलं होतं. कर्जाच्या रकमेचा गैरवापर केल्याचा बँकेचा दावा आहे. सतरा हजार कोटींच्या कर्ज घोटाळा प्रकरणी काही दिवसांपूर्वी ईडीनं अनिल अंबानी यांचं कार्यालय आणि इतर ठिकाणी छापे टाकून काही वस्तू जमा केल्या होत्या. तसंच त्यांची चौकशीही केली होती. राज्यातल्या बालकांना गोवर रुबेला लसीची पहिली आणि दुसरी मात्रा मिळून चार लाख चौसष्ट हजार मात्रा देण्यात आल्या आहेत. कोरोना काळात गोवर रुबेला लसीकरण कमी झालं होतं. गोवरच्या उद्रेकाच्या पार्श्वभूमीवर लसीकरणावर लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना आरोग्य विभागाला देण्यात आल्या होत्या. त्यानुसार एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या वर्षात लसीकरणाचं शंभर टक्के उद्दिष्ट गाठण्यात आलं असून नवीन वर्षातील लसीकरणाचा पहिला टप्पाही पूर्ण करण्यात आला असल्याची माहिती राज्य लसीकरण अधिकारी डॉक्टर प्रवीण वेदपाठक यांनी दिली.
नांदेड जिल्ह्यातल्या पूरस्थितीनंतर जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे आज बाधित क्षेत्राची पाहणी करणार आहेत. पूरस्थितीमुळे झालेल्या नुकसानीचा ते आढावा घेणार आहेत. दरम्यान काल डॉक्टर अजित गोपछडे यांनी हसनाळ आणि रावणगाव इथं भेट देऊन पूरग्रस्तांशी संवाद साधला. यावेळी खास त्यांनी पूरग्रस्तांना वीस लाख रुपयांची मदत घोषित केली. या गावांचं पुनर्वसन करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करू असंही त्यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनीही काल किनवट तालुक्यातल्या पूरग्रस्त गावांना भेट देऊन नुकसानीचा आढावा घेतला. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते काल मुंबईत राज्य परिवहन महामंडळाच्या पदोन्नती मिळालेल्या तीनशे एकतीस सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांचा सत्कार करण्यात आला. रस्ते अपघात रोखण्यासाठी परिवहन विभागानं एकात्मिक वाहतूक प्रणाली विकसित करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. राज्यात पाचव्या क्रमांकावर महसूल मिळवून देणारा हा विभाग असून यामध्ये आमूलाग्र सुधारणा करण्यात येत असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा सदुसष्टावा वर्धापन दिन काल साजरा झाला. प्रारंभी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या हस्ते विद्यापीठाच्या मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर ध्वजवंदन झालं. त्यानंतर नाट्यगृहात मुख्य कार्यक्रम झाला. यामध्ये ज्येष्ठ कृती कृषीतज्ञ विजय अण्णा बोराडे यांना जीवन साधना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. आपला गौरव म्हणजे आपण अंगीकारलेल्या महात्मा फुलेंच्या विचारांचा गौरव असल्याचं बोराडे यावेळी म्हणाले. माती वाचवण्यासह उथळ भूस्तर वाचवण्यासाठी प्रयत्न गरजेचे असल्याचं तसंच शासनाऐवजी शेतकऱ्यांनीच वृक्ष लागवड करून कार्बन क्रेडिट प्राप्त करावं असंही ते म्हणाले. दरम्यान दोन हजार पंचवीसच्या वार्षिक परीक्षेतील पंधरा गुणवंतांचा यावेळी सत्कार करण्यात आला. जम्मू आणि काश्मीरमध्ये श्रीनगरच्या दल सरोवरात गेले तीन दिवस सुरू असलेल्या खेलो इंडिया जलक्रीडा स्पर्धेचा काल समारोप झाला. यात नौकानयन, कयाकिंग आणि कनोईंग स्पर्धांचा समावेश होता. मध्य प्रदेशचा संघ अठरा पदकं मिळवून प्रथम स्थानावर आहे. ओडिशा आणि केरळ अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर असून महाराष्ट्र दोन पदकांसहित आठव्या स्थानावर आहे. भारतीय क्रीडा प्राधिकरण तसंच जम्मू आणि काश्मीर क्रीडा परिषदेतर्फे खेलो इंडिया उपक्रमाअंतर्गत प्रथमच या जलक्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं दरवर्षी घेण्यात येणाऱ्या ग्रंथ पुरस्कारांचं वितरण आज माजी आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या समारंभात नरहर कुरुंदकर वाङ्मय पुरस्कार अनोखे थायलंड प्रवास वर्णनासाठी वंदना पारगावकर यांना प्रदान करण्यात येणार आहे. हवामान. मराठवाड्यात परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांसाठी आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि धाराशिव जिल्ह्यात पुढील दोन दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान पैठणच्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा शहाण्णव टक्क्यांच्या वर गेला आहे. धरणात सध्या चोवीस हजार तीनशे शहाण्णव घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक सुरू असून गोदापात्रात अठ्ठावीस हजार दोनशे शहाण्णव घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. छत्रपती संभाजीनगर शहरासाठीची सव्वीस एम एल डी पाणीपुरवठा योजना यावर्षी डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. नांदेड जिल्ह्यातल्या पूरस्थितीनंतर पालकमंत्र्यांकडून आज बाधित क्षेत्राची पाहणी. आणि परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांसाठी आज पावसाचा येलो अलर्ट जारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.